हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या या दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
हो.
तर मी म्हणलं होतं तुम्हाला आईला खुरपू लागायला जायचंय, पण आई आमची नुसतं निबरडक रान खुरपायली. तिला म्हणलं राहू दे, आपण पिंकलर जोडलंय, जरा रान मऊ होतंय आणि जास्त दिवस म्हणजे हरभऱ्याला पाणी नसल्यामुळे रान असं निब्बरडक झालंय. तर आई तिथं उन्हात बेजार होईली. आता ती आरी पडली तर मी नाही काही करू शकत. मी आमच्या बाईकडे येऊन बसले. माझं असं बी लय डोकं दुखायला आणि उन्हात गेलं की जास्त डोकं दुखायला लागलंय. माझी तब्येत मला साथ दे नाही आणि मी बाईकडं आले.
कोण चालल्यात ग? महादेवची बायको आहे की महागली.
तर बघू शकताय इथं बाई बसली आमची. बाई हाय कर, असं कर.
काय दिसत नाही काय बघ, असं करू तसं करू. होय की.
अगं हाय म्हण की. अगं तिकडं आकी येते सगळे तुझे व्हिडिओ बघते, तिथपर्यंत त्यांना पण जाऊ दे हाय केलेला असं. तुला माहिती ना ते व्हिडिओ बघ.
आकीला फोन लाव बरं ग.
आता बघू, माझ्याकडे तिचा नंबर नाही.
अण्णाकडं लाव, हाय तर लय नटायला लागली लाविनात. आणि तू गेली नाही देवदेवर, आता कशाला लावाय? आली का गेली का, कवा आलीच कवा नाही विचारला. गेलती का नव्हती कुणा घेतल्या बनसाळच्या गेलत्या.
तर आम्ही असं बसलो तर आता उन्हाचं ऊन तर लई लागायलंय. पत्र्याच्या सावलीला बसले आणि असल्या उन्हामध्ये मी स्वेटर घालून बसली बघा. आणि आमची बाई काय नाही, बाईच म्हणली उन्हाचं काम करू नका, थांबा, मला सध्या काम आहे आणि उन्हात गेला तर अजून जास्त आजारी पडतात. त्याच्यामुळं मी तर बसले बाबा, आई तिकडंच उन्हात काम करायली. मी तिला सांगितलं होतं बाई नको जाऊ, शांत बस, आपण काढू म्हणलं पिंकलर जोडल्यानंतर रान मऊ झाल्यावर, पण ते ऐकायलाच तयार नाही. बाई मला म्हणली बस, आता बाईचंच नाव सांगणार मी आईला, बाईच बस म्हणली.
चांगलं जा.
ती म्हणली का नाही का आली नाहीस खुरपा, मी म्हणणार बाई म्हणली ऊन लागायले बस.
बाई ते आई म्हणेल बाई भाकर बी खाऊ नको म्हणेल.
बाई भाकर खाऊन, भाकरीचं काय, भाकर खावाच लागते भूक लागली की, त्या भाकरीचं काय.
अगं तिला बी बस म्हणावं जरा, तिसरा पारा पण ही कर ऊन होते.
बघा आमच्या बाईला किती काळजी आहे, कितीच काळजी आहे सोनाची नातीची, आहे का नाही बाई?
काय तर ऊन लागायला सगळे ती घे लागते काळजी. रडताना की मेलेवर सगळेजण, नाहीतर उशी म्हणील काळ निळ.
अय बाई गपकी, कुणाचे बी नाव घेऊ नको उगाच, गपकी.
काय ग?
व्हिडिओ सारी दुनिया बघती माझी,
आणि मग मला काय माहिती व्हिडिओ काढायचं म्हणून.
व्हिडिओच काढायला उगा बोललो, बाकीचं महत्वाचं बोल जा.
तिकडे जाईल पुन्हा म्हणे म्हातारी अशी म्हणायली.
मग
हो बरोबर आहे.
कशाला कोणाचे नाव घ्यायच्यात, फक्त आमचेच आम्हाला काय शिया द्यायच्यात तिथे.
नको बाई कोणाला.
बघा आता म्हणता म्हणता गप बसली. आम्ही मेल्यावर रडताना म्हणायली, म्हणजे हे कसलं बोलणं हे शोभतंय का? मरावं म्हणून दवाखान्यात दिलतं का त्या दिवशी तुला? हम्म?
हां, आणि कवा तरी मरावंच लागेल की ग.
माणसाचा जीव आता कोंबड्यासारखा झालाय.
हां.
माझा सध्या भरोसा नाही. मी तरुण दिसले तरी काही नाही, मी कोण्या दिवशी टपकन ते सांगता येत नाही.
नाही. कुणाचाच नाही ती काय शोधे नाही का आपल्या.
असं वाटायला होतं मी त्या दिवशी ॲडमिट होते, जाते का राहते असं झालं तर बेहोश झाले होते मी. काय
काय झालं तर म्हणला ग बघ्या तुला काय हो टेन्शन ना.
टेन्शन न झालंय म्हणायली ती तर काय. टेन्शन न झालंय, गोळ्या बंद करू नका. 5 दिवसांनी दाखवा ये म्हणले होते, मी गेलेच नाही.
माझ्या झाली ती बाई म्हणतो मी मला बी 10 दिवसाला ये म्हणला होता मला.
बैमानीचा काय विषय? 10,000 बिल झालं, दुसऱ्या दिवशी अजून तेवढं करायचं होतं का जाऊन एका दिवसातच?
होय बाबा नी इतकं कसा बिल करतोय ग ती लय महागाड आहे मला.
आता काय करावं त्यांचं.
इंजेक्शन किती किती दिले?
भारी भारी गोळ्या इंजेक्शन लय होते, 5-6 सलाईन लावले रात्रीतच.
सलायना लय लागते पैसे.
भारी भारी गोळ्या औषधं.
500 500 रुपये लागते सलायना.
त्यांच्या गोळ्या बी लय पावरच्या आहेत. माझी तब्येत वाढायली नुसती, जाड झाली मी तर.
हम्म. किती दिलं? मला तर 100 गोळ्या दिल्या.
मला महिन्यालाच गोळ्या चालू आहेत. मला एकाच दिवसात तेवढे पैसे गेले एका दिवसामध्ये. मी दुसऱ्या पुन्हा 5व्या दिवशी गेलेच नाही, तसं सहन करायले. काय जावं पुन्हा बी वरच्या दवाखान्यात आम्ही गेलो, पोटात जोर दुखायला म्हणतात, सोनोग्राफी केली, पुन्हा छातीत दुखायलं, त्या छातीचा ही केला, काय म्हणते तर काय असते का ती मशीन पट्टी काढते छातीची, ती केलं. म्हणले दोन्ही बी नॉर्मल आहे, काहीच झालं नाही तुम्हाला. आणि दुखायचं लागले,
आणि सोनी घरात पे केलेस काय निघालं पोटात
काहीच नाही झालं म्हणले, नॉर्मल आहे.
हम्म.
तुम्ही ते हॉटेलचे जेवण करू करू तुम्हाला तसलंच झालंय म्हणले, गॅस बसलाय पोटात.
मला हॉटेलचं मला तर कधी जास्त वाटत नाही मग घाण.
मी कामाला हॉटेलमध्ये असल्यामुळं तसं झालं ना.
हम्म.
आपल्या घरचं कधीच जेवण ऐकत नाही पण.
घरचं कसं ऐकन?
घरचं ऐकत नाही ते औषध पाणी.
आणि भाकर ही गोष्ट लय महत्वाची. मला बाहेरचं जेवण करून कळाले. बाहेर गेलं की आपण काही बी खायचं, म्हणजे सवय लागली बाहेरचं जेवायची. आणि आता म्हणजे
मला त्या हॉटेलमध्ये खा खा म्हणे, मी एक तरी घास खाल्ला का मला नुसता वास यायला. म्हणे नको बाय म्हणतो मला.
तू तर लय इडी आहेच. अगं कधीतरी खावं लागतंय.
नको ग मामी, चहा नका पेत नाही कोणी हॉटेल.
आता बघा मित्रांनो, बाईला आमच्या मी तसलं मोमोज खाऊ घालायले होते, मोमोज, आणि त्याच्यात पण चिकन मोमोज होतं ते.
घरी येऊनच पिणार.
आता मोमोज हे आपल्या जमान्यात आहे, त्यांच्या जमान्यात नव्हतं, त्यामुळे तिला तर ते घाण वाटायला लागलं, खाल्लं नाही. अक्षरशः मी आणि माझ्या वडिलांनी खाल्लं, बाईनं काही खाल्लं नाही.
काय होतं तसलं सांडगे सांडगे
<laughs> सांडगे नव्हते ते, मोमोज होता, त्याच्यात चिकनचे तुकडे होते शिजवून टाकलेले आणि त्याला उकडून घेतलं होतं.
नाही ग बाई. हां. मला बघता तुमचा जाऊ दे म्हणलं, मला नको उतरत माझ्याकडून, मी काय खाणार घरी. आधीच मला भाकर वाटायला लागली.
तुम्ही मटन चिकन खात नाही का बकऱ्याचं?
आणि त्या हाटात वास येतो गेल्या गेल्या.
बकऱ्याचं तर खातच नाही मी, कसलंच बकऱ्याचं मटण खात नाही. काय किंवा तुझे बारक्यापणी असेल कवा खाल्लं असं काय तसं खातच नाही आणि खात होते.
अगं पण ती कोंबड्याचं चिकनचं होतं मोमोज. आता लोकांना माहिती की ते वरून ते कशाचं पीठ होतं माहित नाही, पण मध्ये जे होतं का ते मसाला बनवून चिकनचा, ते आपण कसं फ्राय करतो तसं फ्राय करून ते छोटे छोटे तुकडे एकदम ते बारीक खिस करून त्याचा त्याच्यात भरून असं ते मोदक केल्यावानी करतात आणि उकडतात, त्याला मोमोज म्हणतात.
आणि त्याला पीठ लावलं होतं का वरून? हं.
आणि ती आयटम होता मी हिला घेतला, हिचं दुखायला म्हणून.
मी नाही बाबा काही खाल्लं तर वास जास्त
खाल्लंच नाही. आणि नूडल्स म्हणून ती शेवायचं नसते का बनवी चायनीज नूडल्स, ती घेतलं होतं मला सरच.
तुम्हाला लोकांना माहिती काय?
अगं ती तर जतावणी दिसायला लांब ती लांब.
ते एवढं मोठं सट
कसले जात माय ओ बाई.
वळ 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 केलेली असं धरलं की ते <laughs> दवण्यासारखं.
ते दवणे येऊन. हा, लांब.
हा लांब सडक ती शेवाया.
मला किसनी ती बघतात ती तर.
त्याला काहीतरी म्हणते, काय म्हणतात का त्याला?
नूडल्स.
नाही का दुसरं काहीतरी म्हणतात
आणि ती आणि तू एक आणते ती.
नूडल्सच म्हणते तर.
अगं मला तर डमी काहीतरी म्हणते, तू घरी आणून कधीच की ग.
ती नाही ग. Maggi Maggi.
Maggi हा.
Maggi Maggi. Dummy म्हणली मला, बाय तुला मॅगी खायची का? म्हणलं कसली असते ग? म्हणली लांब लांब तारा असत्यात गे. म्हणलं दाखव बरं.
नाही पोरं आणून खात्यात, पण आपण नाही बाबा कवा खाल्लं.
मग दवणे दिसायत. आपण बी नाही बाबा, मला किती नाही ती.
मी खाते आता, सारा जमाना खायला त्याला.
ती लेकरं बी खाते तिच्या पुष्पीचे.
आमची बी आणून खात्यात कवा बाबा करतात.
फोडणी देऊन खाते तर.
हो, पण आपण नाही बाबा कवा.
माझ्या तर पोरीला लय आवडती मॅगी.
पोरगीच म्हणली होती, बाय मॅगी खायची का? म्हणलं नका माय मॅगी मला बघतात किती
कसं आहे फ्रेंड, बाई आमची जुन्या काळातली, बाईला काय माहित नाही.
त्या दवणे मला का नाही
आता तुम्हाला माहिती आहे का ते पावसाळ्यात दवणे निघतात. आता हे नूडल्सला काय म्हणायली बघा, ते दवणे आहेत म्हण, दवणे न मॅगीला.
मला आंबाड्याची भाजी देत जा, तांदूळ कोदराची देत जा.
बघा तेव्हा का तांदूळ कुंदराची भाजी, हे सगळं जुन्या जमान्यातले आयटम्स आहेत.
आंबाड्याची भाजी, ज्वारीची भाकर.
बघा बाईचं हॉटेल.
तुझी चपाती नको, पोळी नको, काही नको.
बाई एक काम कर, तू एक हॉटेल टाकून देते तुला, तिथे ज्वारीच्या भाकरी आणि तांदूळ कुंदऱ्याची भाजी विक.
आणि कुठली ग, कुठली घेऊ?
आ
आंबाजोगाईत कुठली भाजी?
आपल्या रानात पेरायची इथून.
आणि न्यायची कुणी?
मी आहे की आणून द्या, तू आपलं करून खाऊ घाल.
आंबाजोगाईत मला कळतं का कोण्या रस्त्याने जावं मग?
<laughs>
एकीकडे जाईल कुणी चल म्हणलं तिकडं तिकडंच.
मी आहे की.
बनसायला नका जाईना, इथं टाका हॉटेल.
काय बाबा एवढा जमाना बदललाय की जुन्या जमान्यातल्या माणसाला.
इथं कोण खाईन तुमची कुंजराची भाजी आणि भाकर? <laughs> होय, इथं कोण खाईन यांची कुंजराची भाकर आणि भाजी खेड्यात?
हं?
तांदूळ बस की ग.
खेड्यात नाही, सिटीमध्ये आवडीनं खाते ना
जा ते घरी.
बरं घरी बसवतो सावलीला पण.
लोक.
बुट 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 बस बुटकट ते पटकन.
तर बाईला आमच्या माहित नसल्यामुळं बाई असं बोलत आहे.
ही पटकन पुष्पीने आणलंय त्यांची.
नूडल्सला दवणे म्हणायली, आता दवण्याला नूडल्स म्हणू नको म्हणजे बरं एखाद दिवशी.